मी जळगाव जिल्हा माना पारव तालुकाना माणूस आहे shivram patil. आम्ही बी शेतकरी तर जेमतेम शेती करू, आता थोडंफार पोटभरासारखं साधन ना. आते दोन हजार चौदा मा बटा लोकांनी सांग की बा चहावाला माणूस बा नरेंद्र मोदी आहे. मोदी साहेब स्वतः सांगे मी चहावाला शे असं. आमले बी वाटलं चला बा गरीब लेकरू कुठेतरी खासदार होजी, प्रधानमंत्री होजी आणि आमना विचार करी. पण दहा वर्ष विका मोदी साहेब तुम्ही काय आमनं भलं करा नाही बाबा. तुम्ही तडे प्रधानमंत्री होई घ्यात युवांवर अमेरिका आणि इंग्लंड रशिया काय काय कथा कथा फिरी राहणार, रोज रोज कपडा बदलायचा. आणि आडे आमना शेतकरीना कांदा बी कावतत नाही, तुम्ही त्यांना एक्सपोर्ट बंद कर दिना बाहेर देशमा जावाना. तुम्ही आमना कापूसले बी भाव नाही, त्यांना बी एक्सपोर्ट बंद कर दिना. मग आम्ही शेतकऱ्यांनी काय करा ना, मग आत्महत्या करा नाही का? आणि गैरा शेतकरी आत्महत्या करून मरी ग्यात. आणि या लोकेशना विरोधमा तुम्ही तडे कोणता तरी कायदा बनवा म्हणे कोठे कुठे तरी दिल्लीला दरबारमा. हा, आणि तरी त्या कायदाच ना विरोध मा बटा लोक शेतकऱ्यांनी आंदोलन कर. अरे काय मोदी साहेब, अरे त्या माणसे बस सातशे शेतकरी मरी गातो आणि तुम्ही काय त्याला भेटायला बी घ्यात नाही हो. याला काही माणुसकी म्हणतस का तुम्ही? म्हणे मी गरीब ना लेकरू होतो म्हणे. मग या गरीब ना लेकरू तुम्ही शेतकऱ्यांनी पिवणी करायला पाहिजे का? आता मी मला जळगाव शहरमा जळगाव शहरमा पडा असा मोठा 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 फोटो लावला की मोदी साहेब ना, आणि त्या फोटो सगळं एकटा मोदी साहेब आहे. मला असं वाटतं की मोदी साहेब ना काय कार्यक्रम शे का जळगाव मोदी साहेब उभा शे, रावेर मावी उभा शे. म्हणजे मला असं वाटत नाही बाकीना दोन चार बाया शेत ना उभ्या, काय ती स्मिताबाई आणि ती दुसरी कोण रक्षाबाई, या डमी असतील असं मला वाटत. म्हणून मला काय म्हणणं आहे की या बाईने काही प्रचार करण्याची गरज नाही. आणि आमले एक मोठं अप्रूप वाटणं मोदी साहेब साल लगन कोण आणि लग्न पत्रिका मग नाव आणि फोटो बापनं आणि म्हणे बापनं फोटो दे किसान आणि लगन लिया, जेवण बी कर लिया, पैसा बी लई जा आणि आहेर बी लई जा. काय मोदी साहेब चावटपणा यावं, नुसता चावटपणा आहे, नादानपणा आहे. आम्ही इथला बी येडा माणसं नाहीत ना यार. तुम्ही अहमदाबाद ना गुजरात ना उभा राहत वाराणसीमा, बरोबर, आणि तुमना फोटो जळगावमा. मग आम्ही तुम्ही उमेदवारी कुठे समजानी, मतदान कोणले करा ना? आम्ही मतदान रक्षाले देऊ का स्मिताले देऊ का तुमले देऊ? आमना बटा गोंधळ होऊ झालं आणि हाऊ गोंधळ काही मिटावणी त्यानं कारण असं आहे मोदी साहेब तुम्ही प्रधानमंत्री जर बनणार रोज टीव्ही मग काही ना काही काही ना काही काही ना काही पुढ्या सोडतस आणि एक बी खरं ठरत नाही. ना आमले पंधरा लाख भेटणार, ना आमना भारतना विकास होईना, ना आमना जळगावना विकास होईना, काही नाही. उलट इथल्या चोऱ्या वाढी घ्यात, इथल्या चोऱ्या वाढी घ्यात. पहिले या गरीब लोक चोऱ्या करेत, हा ते बडा सरकारी कार्यालय मग चोऱ्या करतात. गया शेतकरी की मागत पैसा, गया शेतकरी की मागत पैसा. कलेक्टर ऑफिस मा भ्रष्टाचार, तहसीलदार मा भ्रष्टाचार, बीडीओ कडे भ्रष्टाचार, फौजदारकडे भ्रष्टाचार, भूमी अभिलेख मा भ्रष्टाचार. त्यांना तमाशा बघून आम्ही हैराण होऊ. मोदी साहेब सांगू तुमले, तुमना दहा वरीस मा इथला भ्रष्टाचार वाढी घ्या, कोणता बी अधिकारी पैसा लेवासाई काम करत नाही या.